हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भावनादेवी सांबरे यांच्या वाढदिवसानिमित्त निलेश भगवान सांबरे यांनी श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटलमध्ये सुरू केले मोफत प्रसूती केंद्र, मोफत संगणक प्रशिक्षण, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस आणि महिलांसाठी मोफत शिलाई मशीन, ब्युटी पार्लर, मेहंदी क्लासेस. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संचलित श्री भगवान महादेव सांबरे क्रिस्टल केअर हॉस्पिटल येथे भावनादेवी भगवान सांबरे, निलेश सांबरे यांच्या आई यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत प्रसूती केंद्र, मोफत संगणक प्रशिक्षण, इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत क्लासेस आणि महिलांसाठी मोफत शिलाई मशीन, ब्युटी पार्लर, मेहंदी क्लासेस या सर्व समाजोपयोगी उपक्रमांचा उद्घाटन समारंभ सोहळा आज मंगळवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता निरा आर्केड, मुंबई नाशिक हायवे, आसनगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे आयोजित करण्यात आला होता. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक म्हणून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे, जिजाऊ संघटना युवा नेतृत्व युवा उद्योजक धीरज निलेश सांबरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून ठाणे जिल्हा अध्यक्षा मोनिका पानवे, डॉक्टर अमोल गित्ते, डॉक्टर रेड्डी, दिनेश निमसे, पंकज पवार, रंजना उगडा, भगवान वेखंडे, कमलाकर भोईर, सुदर्शन पाटील, अजित जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमर राऊत यांनी केले.
तर हे दो तीन सामाजिक उपक्रम, जसं संगणक प्रशिक्षण आहे, शिवाई शिलाई यंत्रणा, त्याच्यासाठी एक शि- आपण त्या ठिकाणी खाली कार्यशाळा केलेली आहे, वर्ग तयार केलेला, अभ्यासिका तयार केलेली आहे, आठवी नववी दहावीच्या मुलांसाठी अभ्यासिका तयार केलेली आहे. असे विविध सामाजिक उपक्रम आज जिजाऊच्या माध्यमातून चालू होत आहेत. खरोखरच मला आनंद होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय निलेशजी सांबरे साहेब, तसेच जिजाऊचे सर्व पदाधिकारी, आमचे सहकारी डॉक्टर संदीप रेड्डी सर आणि इथे उपस्थित मोठ्या संख्येने उपस्थित जिजाऊचे सर्व व्हॉलंटियर्स, जिजाऊचे पदाधिकारी, क्रिस्टल केअर हॉस्पिटलचा सगळा स्टाफ आणि पत्रकार बिन बंधू आणि भगिनींनो, आज मातोश्री निलेशजी सांबरे साहेबांच्या मातोश्री यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो. आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी निलेश सांबरे यांच्या माध्यमातून आज सुरुवात होत आहे, कारण की प्रसूती विभाग हा इथे चालू होणं खूप गरजेचं होतं. आणि त्यांनी मला इच्छा व्यक्त केली की ते बोलले आपल्याला इथे काही करून मॅटर्निटी विभाग चालू करायचा आहे. आपण गेल्या दोन तारखेला हे एक रुग्णालय इथे चालू केलं, क्रिस्टल केअर रुग्णालयाचं आपण जिजाऊच्या माध्यमातून एक पूर्ण मोफत रुग्णालय त्याचा आपण उद्घाटन समारंभ दोन तारखेला केला. त्यानंतर तुमच्या सगळ्यांना इथं एक अनुभव अनुभव येत असेल की सर्व रुग्णांना एक अतिशय उत्कृष्ट दर्जाची सेवा पूर्णपणे मोफत मिळत आहे. मला आज आनंद होत आहे की जवळपास आपण तीन हजार रुग्णांना मोफत ओपीडीमध्ये सेवा दिलेली आहे. दोन तारखेच्या ओपनिंगपासून आजपर्यंत तीन हजार रुग्ण ओपीडीमध्ये मोफत सेवा घेऊन गेलेले आहेत, औषधासहित मोफत उपचार मिळत आहेत. आणि इथल्या परिसरातील लोकांचे मला फोन येत आहेत, म्हणजे आमच्या वैद्यकीय क्षेत्रातल्याही लोकांचे फोन येत आहेत की सर हे काय करून टाकलं तुम्ही. म्हणजे मी म्हटले आहेच लोकांसाठी चांगलं आहे, एक व्यावसायिक म्हणून जरी तुम्हाला थोडी झळ पोचत असेल परंतु लोकांसाठी हा चांगला उपक्रम आहे, कारण की लोकांना आता सर्व मोफत मिळत आहे. त्यामुळे एक वेगळं पाऊल या ठिकाणी निलेश सांबरे साहेबांनी उचललेलं आहे, त्याचं या ठिकाणी मी परत एकदा कौतुक करतो. आपण गेल्या महिनाभराच्या आत जवळपास एकशे तीस पेक्षा जास्त केसेस इथं ऑपरेट केलेले आहेत, वन थर्टी मेजर केसेस, एकशे तीस लोकांचे ऑपरेशन इथे पूर्णपणे मोफत झालेले आहेत. जवळपास चारशे पेक्षाही जास्त रुग्ण इथे ऍडमिट झालेले आहेत. या रुग्णालयामध्ये आता आजच्या घडीला सुद्धा जवळपास ऐंशी ते नव्वद पेशंट ॲट ए टाइम कधीही ऍडमिट असतात. आणि आज आता हा मॅटर्निटी विभाग चालू झालेला आहे. त्याचबरोबर आपण लहान मुलांच्या काचेच्या पेटीचा विभाग सुद्धा इथे या ठिकाणी कार्यरत केलेला आहे. म्हणजे हे दोन विभाग आपण आता आजपासून सुरुवात करत आहोत. परंतु यामध्ये सेवा घेण्यासाठी प्रसूतीसाठी लोकांना इथे नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. इथे मॅटर्निटीचे डॉक्टर्स असणार आहेत, स्त्रीरोग तज्ज्ञ अवेलेबल असणार आहेत. त्यांच्या ओपीडीमध्ये येऊन मातांनी, एक्सपेक्टेड मदर्स, त्यांनी नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. आणि नाव नोंदणी असलेल्या रुग्णांना आम्ही पूर्णपणे मोफत या ठिकाणी डिलिव्हरीची सेवा, सिझेरियन सेक्शन असेल, डिलिव्हरी असेल किंवा गर्भपिशवीचे काही ऑपरेशन्स असतील, हे सगळे टोटली आम्ही मोफत करून देणार आहोत. त्यामुळे ह्या चांगल्या कार्यासाठी जिजाऊच्या माध्यमातून जे चांगलं कार्य होत आहे यासाठी आम्ही क्रिस्टल केअर रुग्णालयाच्या माध्यमातून आपण पूर्ण शंभर टक्के सहकार्य करणार आहोत आणि लोकांना या ठिकाणी मोफत सेवा मिळणार आहे. परत एकदा मी निलेशजी सांबरे साहेबांचं एक चांगला या ठिकाणी हा प्रोजेक्ट आपण आपल्या संकल्पनेतून राबवत आहात याबद्दल मी त्यांचं मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो या नवीन प्रोजेक्टसाठी आणि मी या ठिकाणी थांबतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.